आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
कृष्णामाई पहिल्यांदाच पात्राबाहेर, नागठाणे बंधारा पाण्याखाली, सकाळपासून पाणी पातळीत 4 फुटांनी वाढ. पलूस तालुक्यातील तसंच कृष्णाकाठ परिसरात आज रविवारपासून पावसाचा जोर कमी झाला आहे. गेले 2 दिवस धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे दुथडी भरून वाहत असलेली कृष्णा नदी पात्राबाहेर पडली आहे. आज दिवसभरात पाणी पातळीत सुमारे 4.5 फुटांची वाढ झाली आहे. सकाळपासून पाणी पातळी झपाट्याने वाढल्याने नागठाणे बंधारा दुपारी पाण्याखाली गेला आहे. बंधाऱ्यावर सुमारे 1 फूट पाणी असून त्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने भिलवडी पोलीस आणि पोलीस पाटील दीपक कराडकर यांनी बंधाऱ्यावरील वाहतूक बंद केली आहे. यामुळे नागठाणे गावाचा शिरगावशी संपर्क तुटला आहे. बुर्ली, आमणापूर, धनगाव परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरू लागले आहे. त्यामुळे मळीतील गवत कापणीसाठी शेतकऱ्यांची धांदल उडत आहे. तर हौशी तरुणाईची अनेक ओढ्यांमध्ये मासे पकडण्याची खटापट सुरू आहे. तर आमणापूर येथील स्मशानभूमीत शनिवारी रात्री नदीचे पाणी शिरले आहे. 2 दिवस धरण पाणलोट क्षेत्रात पडलेल्या संततधार पावसामुळे कृष्णाकाठी महापुराची चर्चा जोर धरत आहे. तर या संततधार पावसामुळे तापमानाचा पारा खाली आला असून गारठा प्रचंड वाढला आहे. नदी पात्राबाहेर पडल्याने सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. आज गेले 2 दिवस कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने जोरदार बॅटिंग केली, त्यामुळे विसर्ग वाढवण्यात येत आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.